मराठा स्वराज्य संघाच्या जिल्हाध्यक्षपदी उमाकांत आप्पासाहेब कार्वेकर यांची निवड. मराठा स्वराज्य संघ संस्थापक अध्यक्ष महादेवराव साळुंके यांनी बोलत असताना मराठा समाजाच्या न्याय आणि हक्कासाठी, मराठा समाजाच्या प्रगतीसाठी झटणारी आमची संघटना आहे, ज्या संघटनेची महाराष्ट्रभर व्याप्ती आहे. संघटनेचे 60,000च्या वरती सभासद आहेत. उमाकांत आप्पासाहेब कार्वेकर हे मराठा तरुण आहेत. त्याचबरोबर समाजासाठी असणारी त्यांची तळमळ पाहून याचबरोबर नेहमी सामाजिक कार्यामध्ये ते अग्रेसर असतात. त्यांच्या या तळमळीचा व सामाजिक कार्याचा उपयोग मराठा समाजातील तरुणांना, महिलांना व सर्व मराठा बांधवांना झाला पाहिजे. या उद्देशाने उमाकांत कार्वेकर यांच्यावरती मराठा स्वराज्य संघ सांगली मिरज कुपवाड शहर जिल्हाध्यक्ष पदाची सर्वानुमते जबाबदारी आम्ही सोपवत आहोत. निवडीचे पत्र स्वीकारत असताना उमाकांत कार्वेकर यांनी दिलेली जबाबदारी अतिशयपणे पूर्ण करेल, त्याचबरोबर जास्तीत जास्त समाज संघटित करून त्यांच्या अडीअडचणी दूर करेल, असे दोन शब्दाचे मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी उपस्थित महादेव साळुंके, संस्थापक अध्यक्ष अधिकराव पाटील काका, महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रभाकर कुरुळपकर अण्णा, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख सुधीर चव्हाण, जिल्हा संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे, शिवसेना संपर्क प्रमुख सचिन दळवी, शहर उपाध्यक्ष धर्मेंद्र आबा कोळी, विनायक येडके, संजय सुतार, शिलाताई आपटे, सविताताई पवार व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
आज मराठा स्वराज्य संघातर्फे उमाकांत कार्वेकर यांची सांगली मिरज आणि कुपवाड शहर जिल्हा अध्यक्षपदी निवड केलेली आहे. कारण याला एवढंच आहे की मराठ्याचा सामाजिक आर्थिक विकास होण्यासाठी ही संघटना कार्य करते आणि उमाकांत कार्य करतील चांगल्या पद्धतीनं. त्याच्यावर आलेले कार्यकर्ते, महिला मंडळी, सगळेजण, सुनीताताई मोरे, आमचे पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख अण्णा कुरळपकर, आमचे राज्याचे उपाध्यक्ष अधिकराव पाटील साहेब, जिल्ह्याचे संघटक सुधीर चव्हाण, सतीश जाधव, शहरचे उपाध्यक्ष सुनील दळवी, अप्पा कोळी व इतर सर्वजण आणि या कामासाठी अण्णा कुरळपकर, अधिकराव पाटील साहेब यांनी विशेष सहकार्य करून कार्वेकरांची निवड करणे कसं शक्य आहे आणि किती उपयोगी आहे हे असं दाखवून दिल्यामुळे त्यांची आम्ही निवड केलेली आहे आणि भविष्य काळात संघटना वाढीसाठी ते प्रयत्न करतील आणि संघटनेसाठी ते झोकून देतील, एवढा मी शब्द तुम्हाला देतो आश्वासन.